मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. तुम्ही कॉर्पोरेशनचे सर्व निर्देशक काळजीपूर्वक पाहू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. Genmab, टिकर GMAB. पुनरावलोकन 23 मे 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Genmab A/S उपवर्गातील आहे. ऑन्कोलॉजी टार्गेटेड थेरपी 22 संस्था या विश्लेषणामध्ये सहभागी आहेत, जे अगदी प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 7.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 0.9 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये हे लक्षात घेतले जाऊ शकते की एकूण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.9 गुण आहे, 7.5 गुणांच्या विरुद्ध Genmab A/S. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Genmab A/S आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात शेअर्स Genmab उणे 29.1% बदल दर्शविला. 11.3% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Genmab $12.93 अब्ज इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण 48 अब्ज डॉलर्स आहे. Genmab A/S 26.942% वाटा आहे, तो उपश्रेणीतील नेत्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $5.28 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 14 अब्ज डॉलर्स आहे. Genmab 36.728% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Genmab बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 26.942% आहे. पुस्तक मूल्य 36.728% आहे.
हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 36% अधिक आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.158 अब्ज आर्थिक दायित्वे आहेत. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या 3% आहे. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण 11.4 आहे. उपश्रेणी सरासरी 0 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या चांगली आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1,135 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $1,100 दशलक्ष आहे. सध्याच्या पातळीपेक्षा 3.1% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 4 आहे. उपवर्गासाठी सरासरी 7 आहे, जी उपवर्गापेक्षा 43% कमी आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $3,230 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $3,130 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे सध्याच्या पातळीपेक्षा 3% कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. सीमांतता 35.1% आहे. उपवर्गातील सरासरी उणे 16.1% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 51.3% आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपश्रेणीनुसार कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा हिस्सा 37.813% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 40% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 4,820 हजार डॉलर्स आहे, तर उपश्रेणीमध्ये 6,765 हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 28.8% आहे.
उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफा $423,000 आहे. उपवर्गासाठी सरासरी -0.1 हजार आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या आकडेवारीतील सरासरी फरक $579,000 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा 1,205,000 डॉलर्स आहे. उपश्रेणी $968,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 24% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. 7.9% उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत शॉर्ट शेअर्सची संख्या 0.4% आहे. हे लहान पेरण्याच्या संभाव्य धोक्याचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 59% पातळी दाखवते. Genmab S. उपवर्गासाठी RSI पातळी 14 57% आहे. कंपनीच्या स्टॉकची किंमत अंदाजे $21.02 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $30.69 आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 46% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात माहिती प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Genmab A/S मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. $21.03 वर खरेदी व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीच्या आधारे केले गेले. अकिमच्या निर्देशांक. टेक प्रॉफिट 23.1 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 18.96 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 22 जून 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल.
किंवा त्या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर BPMC काउंटरवेलिंग विक्री व्यवहार असेल. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ असेल किंवा चॅनलवर आधीच प्रकाशित झाला असेल. कोणतीही ऑर्डर बंद करताना मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.